थोडं हसवत, थोडं रडवत, नातं हे नवसाच. थोडं तुझं, थोडं माझं. राम राम मंडळी, नमस्कार. कसे आहात? मस्त आहात ना? असायलाच पाहिजे, कारण मी आहे तर जग आहे या विचाराने जगायलाच पाहिजे. स्टार फेसेस घेऊन येत आहे एक नवीन अपडेट. मराठी मनोरंजन विश्वातली आघाडीच्या अभिनेत्रींपैकी एक म्हणजे शिवानी सुर्वे. शिवानीच्या अभिनयाचे नेहमीच चाहत्यांकडून कौतुक होत असते. शिवानीने अनेक मराठी आणि हिंदी मालिकांमध्ये काम केले आहे. यानंतर शिवानी सुर्वे आता पुन्हा एकदा येत आहे छोट्या पडद्यावरती. शिवानी सुर्वे मागील काही दिवसात अनेक चित्रपटांमध्ये झळकली. यामुळेच गेल्या काही दिवसांपासून ती मालिका विश्वापासून जराशी लांब होती. परंतु आता एवढा मोठा ब्रेक घेतल्यानंतर शिवानीच्या मालिकेच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येण्याचे कारण आहे. शिवानी सुर्वे स्टार प्रवाहावरील थोडं तुझं थोडं माझं या मालिकेत मुख्य भूमिकेत दिसणार आहे. शिवानी सुर्वेच्या थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेचा प्रोमो प्रदर्शित झालेला आहे. या मालिकेत शिवानीसोबत अभिनेत्री मानसी कुलकर्णी देखील दिसणार आहेत. मालिकेच्या प्रोमोत शिवानी सुर्वे मानसी नाईक यांच्या गुरुशिष्य हे नातं दाखवलं आहे. मानसी ही शिवानीची गुरु दाखवली आहे. कॉलेजच्या एका कार्यक्रमात मानसी शिवानीला एक चॅलेंज देताना दिसतीये. मानसी शिवानीला टेबलवरचा ग्लास हात न लावता उचलून दाखवायचा असं सांगते, परंतु हे चॅलेंज खूपच अवघड होते. मात्र शिवानी खूप हुशारीने हे चॅलेंज पूर्ण करते. त्यामुळे तिचे तिच्या बाबांकडून कौतुक होताना दिसते. शाब्बास पोरी, जिंकलंस तू, असं तिचे बाबा म्हणतात. परंतु ही गोष्ट मानसीला मात्र आवडलेली दिसत नाही. मानसी शिवानीला म्हणते की आता भेटलीस पण पुन्हा भेटू नकोस, मला हरलेले चेहरे बघायला आवडतात. त्यानंतर शिवानी मानसीच्या हातातून ट्रॉफी घेते. मालिकेचा प्रोमो खूपच रंजक दाखवलाय. मालिकेच्या प्रोमोवरून मानसी आणि शिवानी यांच्यातील नातं काय असणार आहे याबाबत सर्वांच्याच मनात उत्सुकता आहे. शिवानी सुर्वेची ही मालिका लव्ह स्टोरीवर आधारित आहे. मालिकेत काय नवीन बघायला मिळणार आहे याबाबत प्रेक्षकांच्या मनात उत्सुकता आहे. शिवानी सुर्वेची थोडं तुझं थोडं ही मालिका येत्या 17 जून पासून संध्याकाळी 9 वाजता स्टार प्रवाहावरती प्रदर्शित होणार आहे. सो कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, गॉसिप करायला आवडत असेल तर चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. Thank you, bye bye.